खासदार प्रफुल्ल पटेल आणि वर्षा पटेल यांचा वाढदिवस जी ई एस कॉलेज कामठा येथे साजरा. गोंदिया शिक्षण संस्थेचे सचिव माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया भंडारा जिल्ह्याचे लाडके सुपुत्र खासदार प्रफुल्ल पटेल आणि गोंदिया शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वर्षा पटेल यांचा वाढदिवस जी ई एस हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कामठा येथे केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे खासदार प्रफुल्ल पटेल राज्यसभेसाठीचा अविरोध पुनर्निर्वाचितबद्दल फटाके फोडून उपस्थित सर्वांनी आनंद व्यक्त केला. वाढदिवसाचे औचित्य साधून तेरा वरिष्ठ नागरिक समाजसेवकांचा शॉल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवी सरस्वती आणि गोंदिया भंडारा जिल्ह्याचे भाग्यविधाते शिक्षण महर्षी स्वानमध्ये मनोहर पटेल यांचा प्रतिमेला माल्यार्पण व पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी प्राचार्य तृष्णा चटर्जी गुप्ता यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात पटेल परिवार लोकविकासाचा कल्पतरू असल्याचं सांगून खासदार प्रफुल्ल पटेल चौफेर बहुमुखी विकास कार्याबद्दल आणि वर्षा पटेल सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तसेच या कार्यक्रमामध्ये उपस्थित सरपंच रेखा सतीश जगने, कला भेंडारकर, पृथ्वीसिंह नागपुरे, सावलराम महारवाडे तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप लंजे, ताराचंद नामुडते यांनी केले, तर आभार निळकंठ भेंडारकर यांनी मानले.